Nos fuimos a lo loco, todo el mundo a guayar reggaetón.
ओ, आपला टिफिन तर भरा आता, तेवढं पण होत नाही.
बोल ना. भर ना, भर ना डब्बा भर लवकर, चल टाइम झालाय.
मला पण उशीर झालाय, मला सोडून द्या बरं का जाताना.
हा सोडतो ना तुला, तसंच जातो मग.
मला तर असं वाटतं मी नाही मंगळसूत्र वगैरे काढून आहे ना, सगळं नाही का पहिल्यासारखं ड्रेस वगैरे घालून आहे ना आता जावं.
काय म्हणली?
जे तुम्ही ऐकलं.
हे तू काय आता परत याच्यात आली काय? कॉलेजला जायचंय काय तुला?
मग मला काय पन्नास लागलं काय?
मग आता ती आई काय म्हणाल घरात, तू जर असे चाळे केले तर?
काय चाल केली हो मी?
मग हे परत म्हणती पहिल्यासारखं.
मी फक्त एवढंच म्हणते ड्रेस घालून मंगळसूत्र काढून जॉबला जाते.
हा चल आवर, डब्बा भर, चल टिफिन भर.
म्हणजे असा कसा नवरा भेटत काय माहिती. हा, पा पाहिलं नाही मला, पाहिलं नाही मला, पाहून घ्या.
आवर तुझा टाइम होतोय मला. पाहिलं पाहिलं, चला टाइम होतोय, चला.
बॅग घ्या माझी, बाहेर चला.
बापरे, आता बॅग पण घ्यायची का?
मग बाहेरचे येतील का घ्यायला?
आवर आहे बाई लवकर, तुला गेट पास नाही, माझा गेट पास नाही, नाही तर बाई काय काम करते म्हणून तू करत करते आपलं.
कशालाच हात लावायचं नाही, माझ्या नवऱ्याला डबा बनवायचा आहे, अजिबात हात लावायचा नाही.
डब्बा बनवायचा मग मी काय करू? मला डब्बा भरायचा आमच्या दोघांचा. सर बाजूला
नाही नाही, अजिबात हात नाही लावायचं बाजूला.
बाजूला आहे म्हणजे काय?
मला डबा बनवायचा आहे.
आत्ताची आली मला शिकू राहिली बाय माग.
मी नाही आले, तुम्ही आता आले, मी अगोदर येईल.
अगोदर यायले. मी मोठी आहे तुझ्यापेक्षा, कळत ना?
मग कोण मोठे आहे?
मी
मी मोठे आहे, दहा वर्ष झाले आमच्या लग्नाला.
हिच्या डोक्यात का फरक पडला काय?
माझ्या नाही, तुमच्या डोक्यात फरक पडला असेल.
बरं बाई, तू मोठी का तू मोठी? बरं जाऊ दे, मला काही.
नाही नाही, अजिबात हात लावायचा नाही इथे, मला डबा बनवायचा माझ्या नवऱ्याला.
मग आम्हाला काय उपाशी राहायचं तिथं?
तुम्ही उपाशी राहा नाही तर काही करा, मला डबा बनवायचा इथं.
आहो ओ
काय ग?
अहो, हे मला काहीच करू द्याय ना.
म्हणजे
मध्ये या. अगं बाई, आम्हाला टाइम हो राहिला, आम्हाला गेट पास भेट.
नाही नाही, अजिबात नाही, मला डबा बनवायचा इथं.
काय झालं ग?
अहो, हे मला डबाच भरू द्याय ना आपला.
का बरं, काय होतं, काय झालं वहिनी?
मला डबा बनवायचा माझ्या नवऱ्यासाठी इथं.
अहो आम्हाला पण जायचं ना ऑफिसला.
आम्हाला टाइम झाला इथं, आम्हाला जायचंय.
काय काय म्हणू आता हिला मी? ती मला म्हणते मी मोठी, मी दहा वर्ष झाली तुमच्या आधी येईल.
अहो लग्न तुमचं लवकर झालंय, पण मोठं मी आहे घरात.
इथं दहा वर्षापासून आले, यांना कसं काय डबा बनवून देऊ आधी?
बनवून ठेवलाय मी, मला फक्त भरायचं निघायचंय.
अहो बनवलाय तीन डब्बा सकाळी.
नाही नाही, इथं कशालाच हात नाही लावायचे इथं, मला टाइम झाला आधी.
वय इकडे आली मोठी सांगणार वय बाजूला.
नाही नाही, बाजूला अजिबात हात नाही लावायचं किचनला, मी आले इथं अगोदर.
काय हो? तू आली मग काय तुझं सगळं का आमचं काय नाही का?
नाही नाही, मला जायचंय, मला टाइम झाला.
सरक ना बाई, अगं आम्हाला उशीर होऊ राहिला.
नाही नाही, अजिबात हात लावू नको, मला इथं डबा भरायचा त्यांचा.
ए रवी, अ रवी,
हात नको लावू म्हणजे
काय रे, काय झालं काय झालं
अरे तुझी बायको काय त्रास देऊ राहील सकाळ सकाळी? ऑफिसचा जायचा टाइम आहे आमचा वाला.
काय ग?
तुम्ही तर बोलूच नका अजिबात.
काय बोल नका, काय त्रास देऊ राहील त्यांना?
मी
इथं मला डबा बनवायचा आणि त्या म्हणता मला बनवू द्या.
आमचं सगळं बनेल, मला फक्त डबा भरून निघायचं.
हा
डबा भरून द्या.
मला अजिबात हात लावायचं नाही इथं.
कसं काय हात लावायचं नाही?
अगं मग त्यांना डबा भरू दे, जाऊ दे ना.
तुम्ही अजिबात बोलायचं नाही, गप्प बसा.
हात नाही लावायचं म्हणजे
बोलायचं नाही पुढं पुढं नको बोल जास्त.
काय पुढे पुढे नको बोलू, मी इथं आले आधी.
मग आधी आली मग काय त्यांना फक्त डबा भरायचा जायचं, जाऊ
हा
अगं बाई तू जरी आधी आली ना पण तुझ्या आधी मी पाहते स्वयंपाक करून, नाही तर काय आम्हाला
दे ना त्यांना.
ए अगं तू घे ना डब्बा, गेट पास लेट होईल आपण, घे पटकन घे.
नाही नाही अजिबात तिला कशालाच हात नाही लावायचं.
हे हातच लावून देत नाही तर काय करू?
डबा भरेल नाही का तुमचा?
मी केलेलं आहे, मला भरायचंय.
अरे बनवलंय सगळं तिने, फक्त डब्बा भरायचा आणि निघायचंय आम्हाला.
हा
इथं मला स्वयंपाक करायचा, अजिबात मला डिस्टर्ब नाही करायचं.
कशी खंडापणा करू राहिली.
तू जाय का बाजूला वय, भरू दे त्यांना.
नाही नाही मी अजिबात मला तुम्ही बोलूच नका.
काय भाऊ सकाळ सकाळी तुझ्यावाल्या बायकोने लावले.
थांब
तुम्ही तर बोलूच नका.
त्या आईला बोल.
थांब एक, तू थांब, मम्मीला बोल. ए मम्मी
हा आले आले.
ये ग इकडे दोन मिनिटं.
त्याच्यामुळे म्हटलं तर वेगळं राहून घेऊ, काय गरज नव्हती तुम्हाला एकत्र राहायची. असं राहिलं हेच
त्या आईमुळे एकत्र आहे मी, नाही तर आता मला पण निघायचं.
थांबा, बडबड न करू जास्त, काही नाही काही नाही म्हणा, नुसती बडबड करते.
तिला तेवढंच लागतंय नाही तरी.
तुम्ही बाजूला राहा, इथं माझ्या किचनला अजिबात हात
मी काला बाजूला तुझ्या
काय झालं?
लावायचा नाही.
आधी मी आलेली आहे.
बघ बरं ही कशी.
अरे काय झालं? अरे थांबा. हं?
तू चाल भाऊ चाल, माहिती काय झालं?
कशाला भांडणं करत्या? जाऊ दे तिला, तिला जाऊ दे, तिला उशीर झालाय, तू
आता इथं मला स्वयंपाक करायचं नाही, त्या इथं येत आहे मला डिस्टर्ब करायला.
हा
स्वयंपाक करते.
त्याला नंतर दे.
एक मिनिट आई मला सांगा, मी सगळं करून गेली, मला फक्त डबा भरायचा नाही, मला डायरेक्ट हात लावून देत नाही.
हा ड- तिला डबा भरून दे, जाऊ दे तिला तू.
नाही नाही मला इथं स्वयंपाक करायचा, अजिबात तिला हात नाही लावायचं.
नाही नाहीच म्हणते, नाही नाहीच म्हणते.
ए तुमचं काय ते मिटवा, मी बाहेर थांबतो.
तुम्ही बाजूला राहा, मलाच राहायचं नाही इकडं.
ए अरे कुठं बाहेर चाललंय काय? तुझी बायको ऐकनाच काही.
जाऊ दे, तू एक काम कर, तू बाहेर ये, त्यांचे ते बाकी चल बाय
कसं काय बाहेर आहे तुम्ही, कसं
कसं काय
बाया
काय बोलता?
बाहेर येऊ?
बाया
टाइम होते आम्हाला.
हा बाबा म्हणजे आम्हाला वेळ होऊ राहिला, परत आम्हाला गेट पास नाही भेटणार.
बायाच्या भांडणं तुम्ही पाहून घ्या. मग
तुम्ही बाजूला किचन बांधा, इथं माझ्या किचनला हात नाही लावायचं.
कसं काय एकत्रित किचन आहे, आम्ही कसं काय बाहेर
आताच्या आले मला शिकू राहिली का?
नाही तुम्ही बाजूला राहा, आता हात नाही लावायचं
बांधू?
म्हणजे वाटणं करायलाच येईल वाटतं.
इथं. तुम्ही मला तर स्वयंपाक करून देते नाही, मग आम्ही उपाशी राहायचं का इथं?
जाऊ द्या का, तुम्ही दोघे पण बोलू नका, गपचीत राहत जा, राहा गपचीत. तुमचे डबे भरा, निघा तुम्ही कामाला.
नाही आम्ही उपाशी राहायचं का इथं?
डबा तर भरू द्या ना ती.
मग भरू दे का डबा? वय तू इकडं.
मग मला स्वयंपाक बनवायचं, मी उपाशी राहू का?
काय नाही, नंतर ब- तुझ्या तू बनव. तिला भरेल आहे ना तर भरून जाऊ दे तिला.
आम्हाला खायचंच नाही आता, चला घेऊ
चला भाऊ आपण
ए अरे
बाहेरून काहीतरी.
बाहेर जाऊ.
मी माझ्या बापाला सगळ्यांना बोलून घेते.
थांबा एक मिनिट, भांडण नका करू. असे काय काय नका पळू बाहेर.
का ग, का बरं अशी करू राहिली तू खांद्यावानी? तिचं झालं तर डबा भरून जाऊन द्यायचं ना तिला, कशाला भांडण लांबवती तू?
तुम्ही फक्त त्यांची बाजू घ्या, मी नाही का तुमची सून? मग मला इथं स्वयंपाक करायचा होता ना, तुम्ही त्यांना नीट समजून सांगा.
मग ती पण माझी सून आहे, ती तू माझी सून आहे ना. अगं पण मग त्यांना काय डबा, तिला फक्त डबा भरायचा होता आणि तिला मग जाऊन द्यायचं, मग तुझं तू स्वयंपाक करायचा.
अहो मला पण घाई आहे, मला पण जायचं इथं स्वयंपाक बनवायचा आहे, उपाशी राहू का आम्ही?
काय तू पण वाढवा करते काय माहिती.
तुम्ही त्यांना सांगा नीट समजून.
हा
काय का तुला अक्कल नाही का? कशाला बडबड करते?
तुम्ही तर अजिबात बोलू नका. त्यांच्या नवरा पाच कशी त्यांची बाजू घेते, तुम्ही तर अजिबात बाजू नाही घेते माझी.
काय बोलू नका. मग थोडस आपण हे राहायचं, थोडं शांत राहायचं.
त्यांच्याकडून शिका काहीतरी.
त्यांना कामावर जायला उशीर होता बघ, मग निघून जायचं ना तू.
काय शांत राहायचं?
मग
त्यांच्या नवरा पा बरं त्यांच्या बायको कशी बाजू घेते, तुम्ही तर अजिबात बाजू घेते नाही माझी.
बाजू घेतो म्हणजे
मी एकत्र आहे त्यावर कोणाचीच बाजू नाही.
मलाच भात्या.
मी त्यावर कोणाला तो एकाच बाजूला लावून राहून देणार नाही मी.
येड्यावानी काय घेत राहते?
का ग, कशाला भांडणं करते तू?
हा, ती चांगल्या कामाला आहे, जाऊ दे ना. ती तिला कामाला जावं लागत आहे. तिचा बाप मोठा प्रेसला आहे. हा, तुझा बाप गरीब आहे तर गरीबासारखंच राहावा तू.
नाही, तिचा त्या- त्यांचा प्र- बाप प्रेसलाय म्हणजे त्यांचंच ऐकून घ्यायचं.
मग काय दिवस?
मी गरीब घरातून आले म्हणजे मी दरवेळेस तुमचं ऐकून घेईल काय?
अगं ते जरी कामाला जाते, पैसे आपल्या काही येते ना.
आपल्याकडे नाही, सर्व पैसे तुमच्याकडे येत आहे.
मग मग ते तुम्हाला नाही लागते का मग खर्चायला, काय खाय प्यायला आपल्याला?
मग आपण एकत्रच राहतोय ना,
एकत्रच आहे ना आपण. हा, मग
काही एकत्र नाही.
भांडायचं कशाला?
त्यांचा बाप प्रेसले म्हणून त्यांचं दरवेळेस ऐकून घ्यायचं.
नाही नाही, भांडाय भांडायचं नाही, भांडायचं नाही, चांगलं राहायचं मस्त.
मी गरीब घरातून आले म्हणजे माझं काहीच नाही. दरवेळेस ऐकूनच घ्यायचं मी.
दोघी बहिणींना चांगलं राहायचं जावा जावानी. ती मोठी आहे, तू लहान आहे, ऐकून घ्यावा.
ती जरी मोठी ना, आधी मी येईल या घरामध्ये.
अगं हा मोठी पण मग ऐकून घ्यावा.
कस काय ऐकून घ्यावा?
मग
या घरात मी येईल पहिले.
अगं पहिली येईल आहे, पण मग ते ना ती मोठी आहे ना पण.
म्हणजे मी गरीब गरीब घरातून आले म्हणजे दरवेळेस तुमचं ऐकून घ्यायचं का?
मग ऐकायलाच पाहिजे. हं. ऐकायचं तू थोडंफार ऐकावा, पण त्यांना बी जाऊन द्यावा.
दरवेळेस ऐकूनच घेते ना. तुम्ही दरवेळेस त्यांची बाजू घेताय.
अगं तुम्ही दोघी पण माझ्या लेकी सारखे आहे, तुम्ही काय असे करताय? चांगलं राहावा एक जीवानी. हा
दर याला धर.
घेतो आता स्वयंपाक करून गेले ना त्यांचे, ते खातील काही पिन करून घेतील तिकडं काहीतरी आणि खातील.
आणि तू पण नाही ना जास्त बडबड करू नको, वाढव बोल नको जाऊ, नाही तर तुला घरी नेऊन घालतील आई बापा बरं का, चर चर करशील तर. आवर काय करते कर आता.
मी पण पाहते ना कशी मला माहेरी नेऊन घालते. मी पण जाणार नाही. मला काय साधं सुद्धा समजत काय?
चाल ग लवकर, टाइम होतोय, कवर तिच्या तोंड लागती.
झालं ना तुमच्या मनासारखं?
दरी बॅग पकड.
झालं ना? ऐकलं ना आता?
काय झालं?
डोळ्यांनी बघितलं ना? म्हणा नाही.
हा बघितलं आता मी. चल आता हॉटेल बिटेल मध्ये जेवण करू काहीतरी.
हा, तेच खाऊ खाऊच फुगले तुम्ही.
आता काय करणार बाई, कुठं कटकट घालते तिच्यासोबत, बस.
कुठं कटकट घाली.
जाऊ नाही ते तिकडे सासरवाडीला.
काय सासूरवाडीला?
मग
मा बापाने उक्त घेतला काय तुमचं? उठलं का सुटलं सासूरवाडीला?
बरं बाई, तू येऊ परत रिटर्न, चल.
नाही नाही, अजिबात नाही. आता दुसरीकडे घर घ्या, रूम घ्या भाड्यानी. मी बोलू राहिले अजून.
अगं टाइम होतोय मला.
हो द्या टाइम. आज नाही गेलो तर पगार बुडवत काय होणार नाही एक दिवसाचा. डोक्याची भनभन करून दिली सगळी.
बरं मग तुझ्या मनात काय नेमकी ते सांग.
दुसरं वेगळं राहायचं आता, मान्य राहायचं. तुमच्या आईला पण आपल्यासोबत घेऊन जाऊ, मी नाही राहणार असं. रोज उठून तो
बरं बरं मग बघू चल आता. पा- त्याला का लगेच घर घ्यायला का लगेच पैसे आहे का आपल्याकडं?
लगेच भेटत. जर माणसाने जर करायचं ठेवणार, माणूस एका दिवसात स्वर्ग बघतो. करायचं राहतं फक्त.
चला बसा.
अरे मग सांगायला मला. हे आज जन्माला आले ना, आजच अं, लग्न झालं माझं. चला,
जाऊ सासरवाडीला, आजचे दिवस काढू.
सासरवाडीला जायचंच नाही.